अक्कलकोट येथील स्वामी समर्थ चरण पादुकांचे SANGLIत गणपती मंदिरात पूजन करून भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात आले आहेत. यावेळी स्वामी भक्तांनी मोठी गर्दी केली. अक्कलकोट येथील मालोजीराजे दुसरे यांच्या पूजेतील स्वामी समर्थ महाराजांची चरणपादुका दीडशे वर्षानंतर दर्शनासाठी बाहेर काढण्यात आले आहेत. अक्कलकोट येथे उभारण्यात येणारा अनुभूती प्रोजेक्टची माहिती लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी हा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. अक्कलकोट येथून सातारा, फलटण, मिरज मार्गे SANGLIत पादुका आणल्या गेल्या. त्यानंतर राजवाडा येथे दरबार हॉलमध्ये his Highness Vijaysinh Raje Patwardhan आणि विजयालक्ष्मी राजे पटवर्धन यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले आणि तेथून SANGLIचे आराध्य दैवत असणाऱ्या गणपती मंदिरात सगळ्यांना दर्शनासाठी खुला करण्यात आले. यावेळी अक्कलकोटचे मालोजीराजे भोसले, जयदीप अभ्यंकर आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे फोंडा गणपती, सावंतवाडी, कोल्हापूर, पुणे, मुंबई या मार्गाने दर्शनासाठी पादुकांचा प्रवास होणार आहे, असं मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांनी सांगितलं आहे.
अक्कलकोटचे महाराज मालोजीराजे भोसले यांच्या सौजन्याने सांगलीकरांना ह्या स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घ्यायची फॅसिलिटी निर्माण झालेली आहे. तेव्हा त्या पादुका मंदिरात ठेवलेल्या आहेत. तर SANGLIच्या जनतेने यावं, धक्काबुक्की न करता रांगेने येऊन दर्शन घेऊन त्याचा आशीर्वाद आणि आनंद घ्यावा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मालोजी राजे संयुक्त राजे भोसले. आज आपण सर्व सगळेजण जमा झालेलो आहोत SANGLIमध्ये. आपण महाराजांच्या ज्या मालोजी राजे दुसऱ्यांना दिलेल्या ज्या पादुका होत्या त्या आपण दीडशे वर्षानंतर पहिल्यांदी दर्शनासाठी बाहेर काढलेल्या आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण एक अक्कलकोटमध्ये एक अनुभूती प्रोजेक्ट करत आहोत. त्या अनुभूती प्रोजेक्ट लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सर्व लवकर फास्ट संपवण्यासाठी आपण ह्या पादुका बाहेर काढलेल्या आहेत. आता आपला दौरा सुरू झाला तसा साताऱ्यापासून, साताऱ्यानंतर आपण केलं फलटण, फलटणनंतर मिरज, मिरजनंतर आज आपण SANGLIत सर्व लोकांना दर्शनाला तो पादुका ठेवलेल्या आहेत. इथून पुढे आपण जाणार आहोत पोंडा, पोंडानंतर आपण करू पणजी, पणजीनंतर आपण निघणार आपण तसं सावंतवाडीला, सावंतवाडीनंतर we should be coming to Kolhapur, कोल्हापूरनंतर आपला प्रवास तसाच चालेल टू पुणा. पुण्यामध्ये आपण चार दिवस दर्शनाला पादुका ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण मुंबईत एक पाच दिवस दर्शनाला पादुका ठेवणार आहोत. तर हा महिना अख्खा आपण दौऱ्यावरतीच असणार आहे. तर जे कोणी भक्त असतील महाराजांचे, ज्या ज्या ठिकाणी मी आता नावं घेतली तुमच्या स्क्रीनवरती पण ह्या सगळ्या जागा दिसतीलच तुम्हाला, तर त्या त्या ठिकाणी येऊन आपण प्लीज दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.